मित्रांनो, आत्ताच मी दात आणि हिरड्या ह्याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता की आपले दात बळकट कसे राहतील आणि हिरड्या चांगल्या सुदृढ कशा राहतील आणि शेवटपर्यंत, अगदी आयुष्याच्या शेवटपर्यंत आपले दात जर बळकट ठेवायचे असतील तर ते आपण कसे ठेवावे. मग त्यामध्ये मी तुम्हाला हाडांचं महत्त्व सांगितलं, कॅल्शियमचं महत्त्व सांगितलं आणि त्या कॅल्शियमसाठी आपण कोणकोणती सप्लिमेंट्स, नॅचरल सप्लिमेंट्स घेऊ शकतो याचा पण मी विचार तिथे मांडला होता. त्याच्यामध्ये मी ह्या गोष्टी सांगितल्या, पण असे काही कमेंट्स आले की त्याच्यामध्ये असं सांगितलं, एक कमेंट आली मला की त्याच्यामध्ये असं विचारलं की याचं प्रमाण किती असावं. तर मी आधी सांगितलं होतं, मी त्याच्यावर एक व्हिडिओ पण बनवला होता की अस्थिक्षयामध्ये किंवा संधिवातामध्ये आपण काय काय घ्यायचं, त्यात तो पण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. परंतु आता परत सांगतो की समजा डिंक असेल, खारीक असेल, याचं प्रमाण म्हणजे आता डिंकाचं प्रमाण समजा दोनशे पन्नास ग्रॅम घेतलं, खारकीचं प्रमाण अर्धा किलो घेतलं आणि मेथ्याचं प्रमाण शंभर ग्रॅम घेतलं. अशा प्रमाणात जर घेतलं तर जास्त जो जिन्नस तयार होतो किंवा लाडू तुम्ही तयार करता ते जास्त कडवट पण होत नाही आणि त्याची न्यूरिशमेंट व्हॅल्यू चांगली वाढू शकते. ह्या गोष्टींमध्ये तुम्ही बदाम मिक्स करू शकता, काजू मिक्स करू शकता, अक्रोड मिक्स करू शकता आणि काळे मनुके मिक्स करू शकता. म्हणजे जे जे काही म्हणून सुकामेवा आहे त्या गोष्टी तुम्ही जर त्याच्यात घातल्या तर त्याची न्यूरिशमेंट व्हॅल्यू खूप छान वाढू शकते. आणि कसं असतं, एखादी गोष्ट असते, समजा सुक्यामेव्यामधला एखादा बदाम घेऊ आपण, तर बदामामध्ये जे कंटेंट्स आहेत ते काजूमध्ये असतीलच असं नाही आहे, किंवा ते खारकेमध्ये असतील असं नाही, किंवा खारकेमध्ये जे असणारे कंटेंट बाकीच्या सुक्या मेव्यामध्ये असतील असं नसतं. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर एकत्र केल्या तर नक्कीच त्याचा फायदा होतो. आणि गृहिणींना काय सांगणे न लगे, आपण असं म्हणतो ना की सांगणे न लगे, तरतम भावाने त्यांना माहिती असतं, ते डिंकाचे लाडू नेहमीच बनवत असतात. मग अशा डिंकाच्या लाडूमध्ये प्रमाण किती असावं हे साधारण प्रत्येक गृहिणीला माहिती असतं. निदान आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये डिंकाचे लाडू असे बऱ्यापैकी बरेच जिन्नस केले जातात, जेणेकरून आपल्या शरीराचं, आपल्या मुलांच्या शरीराचं पोषण व्हावं यासाठी बऱ्याच सुगरणी आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक महाराष्ट्राच्या बॉर्डरवर आहेत. याचे अनुभव आपल्याला आम्ही आपण तिथे फिरलो ते येतात. अतिशय सुबक असा स्वयंपाक करणाऱ्या गृहिणी पौष्टिक अन्न आपल्या मुलांना मिळण्यासाठी, पौष्टिक जिन्नस आपल्या मुलांना मिळण्यासाठी पण तेवढ्याच दक्ष असतात. त्यामुळे मी जे पदार्थ सांगितलेत त्याचा तरतम भावाने थोडं इकडे तिकडे झालं तरी चालेल, त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. मेथ्या थोडा कमी घालायचा, पण साधारण तुम्ही खारीक शंभर पाचशे ग्रॅम घेतली तर साधारण वन फिफ्थ तुम्ही मेथ्या घालू शकता. नंतर दोनशे पन्नास ग्रॅम डिंक घालू शकता. डिंक जर जास्त तुम्हाला चिकट वाटत असेल तर तो पण शंभर ग्रॅम घालू शकता. आणखी लाडू वळण्यासाठी आणखी काय काय गोष्टी लागतात ते जे डिंकाच्या लाडूमध्ये असतात ते जिन्नस आपण घातले तरी चालणार आहेत. त्यामुळे या गोष्टी घालून सुद्धा तुम्ही लाडू बनवू शकता. यामुळे तुम्हाला नॅचरल कॅल्शियम मिळेलच, शिवाय हाडांचं पण पोषण चांगलं होईल आणि कॅल्शियम मेटॅबॉलिझम पण चांगलं होईल आणि हाडांचं आरोग्य पण चांगलं होईल. आता तुम्ही जर बघितलं तर खारी कशी असते हो, त्याला सुरकुत्या असतात आणि त्याच्या आधी ती छान असते, ती सुरकुतलेली नसते, वाळलेली नसते आणि त्याच्यामधली बी आता त्याच्यामध्ये जी बी असते ती कडक असते. याचं साधर्म्य तुम्हाला हिरडी आणि दाताशी दिसेल, बरोबर आहे. आता हिरडीमध्ये मी खारीक अर्धी कट केली आणि फक्त बी ठेवली आणि खालची खारीक ठेवली, तर त्याचं जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला असं दिसतं ती खारकेची बी म्हणजे दात आहे आणि जी खारीक आहे ती म्हणजे आहे तुमची हिरडी. मग जर या ठिकाणी तुम्ही जर खारीक सेवन केली तर नक्कीच तुमच्या हिरड्यांना आणि तुमच्या दातांना त्याचा चांगला फायदा मिळतो. आणि यासाठी मी नेहमी म्हणतो की मी बब्बूल साल सांगितली तुम्हाला, म्हणजे बाबळीची वरची खडबडी साल काढायची आणि आतली जी पांढरट साल आहे ती फार महत्त्वाची असते. त्या सालीमध्ये कषाय रस असतो, म्हणजे तुरट रस असतो आणि त्याच्यामध्ये एक ताकद पण असते. त्याच्यामध्ये डिंकाचा, म्हणजे आपल्याला डिंक कसा असतो बाबळीचा की तो आपण त्याला समजा ती साल खाचली तर त्याच्यामधून एक द्रव यायला लागतो आणि त्याचाच डिंक बनत असतो. म्हणजेच ऑब्व्हियसली त्या सालीमध्ये, त्या पांढऱ्या सालीमध्ये सुद्धा डिंकाचा अंश असतो, डिंकाचा रस असतो आधीचा, आणि तो डिंकाचा रस बाहेर आला की त्याचा डिंक होत असतो. मग हा डिंकाचा रस त्या सालीमध्ये असतो आणि ती साल आपण काढली, वाळवली तर तो डिंकाचा रस जो आहे तो त्याच्यामध्येच राहतो. मग त्याची पावडर केली. नंतर मी बकुळ सांगितलं होतं, बकुळीची साल जी आहे ती पण आपण खरवडून त्याची साल पांढरी घे साल घेतली, त्याची पावडर केली. तर ह्या दोन्ही साली कषाय रसाच्या पण असतात आणि हिरड्यांना आणि दातांना ताकद पण देतात. ह्याच्यामध्ये असे काही कंटेंट्स आहेत की दातांसाठी चांगले आहेत, हिरड्यांसाठी चांगले आहेत आणि दंतमंजनासाठी वापरले तर त्याचा चांगला फायदा होतो. गेरू वापरतो आपण, गेरू मिक्स त्याच्यामध्ये केला की गेरूच्या रंगामुळे एक दंतमंजनाचा रंग येतो त्याला. आणि त्याच्यानंतर आपण कापूर त्याच्यामध्ये मिक्स करू शकतो. कापूर मी त्याचं सगळ्याचं प्रमाण दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडं सेंधव घालायला विसरू नका. अगदी थोडं सेंधव घातलं तर त्याला थोडा खारटपणा येतो, अगदी थोडं घालायचं, थोडा खारटपणा येतो आणि ते दंतमंजन खूप छान होतं आणि हिरड्या घट्ट होतात. तुम्ही वापरून बघा, ते हिरड्या चांगल्या घट्ट होतील आणि दात पण घट्ट व्हायला लागतील. आधीचा व्हिडिओ तो आपण बनवला होता, परंतु त्याचं प्रमाण आणि त्याच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये काम करणाऱ्या त्यांचं एक प्रमाण किती असावं ते पण आहे आणि मेन म्हणजे त्याची जी औषधं आहेत दंतमंजनामधली किंवा जे काही सप्लिमेंट सांगितले त्याचं काम कसं होतं हे आपण थोडक्यात सांगायचं होतं म्हणून हा व्हिडिओ बनवला, बाकी काही नाही. त्यामुळे कधी लक्षात ठेवा, व्यवस्थित शास्त्रशुद्ध आयुर्वेद काय सांगतंय त्या गोष्टींना जर तुम्ही फॉलो केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. एवढंच बोलून आपण इथे थांबूयात. पुन्हा भेटूयात एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. धन्यवाद.